या संदर्भामध्ये माननीय परिवहन मंत्र्यांनी आपलं उत्तर दिलेलं आहे.
सभापती महोदय,
अनिल परब सन्माननीय सदस्यांनी जे काही मुद्दे उपस्थित केले त्या अनुषंगाने दोन्ही माहिती विभागाने व्हेरीफाय करून त्याच्या कारण आणि त्याच्या सहित दिली पाहिजे आणि त्या अनुषंगाने उचित ती कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये मी निर्देश देत आहे. शशिकांत शिंदे साहेब,
सभापती महोदय, अनिल परब साहेबांनी जो विषय मांडलेला आहे, संशयाचं कारण सांगतो. सरकार बनायच्या आदल्या दिवशी चार डिसेंबरला आपण हे टेंडर काढलं. एवढी घाई काय होती? जर सरकार बनल्यानंतर जो एका मंत्री तुम्ही झाला असता, तुम्ही काढला असतं, तर तुम्हाला उत्तर द्यायला स्पष्ट झालं असतं. चार डिसेंबरला ही सरकार बनायच्या आदल्या दिवशी मग काय असेल ते ठीक आहे, मधल्या कालावधीमध्ये ते आलेलं आहे. माझं तारीख चुकली असेल. एवढी घाई करण्याचं कारण काय होता, हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की आपल्याकडे
आपल्याकडे तीन लक्षवेधी प्रलंबित आहेत अजून आणि तीन वाजता आपल्याला संविधान सुरू करायचं आहे.
ऑटोमोबाईल ओजीएम कंपनीने ज्या ज्या राज्यामध्ये त्या प्लेट लावण्याचा सुरुवात केली तिथं काय अडचण आलेली नाही. स्पेसिफिक प्रश्न आहे की या असलेल्या सर्व कारभारामध्ये ज्या कंपन्या आल्या, दराची तफावत अनिल परब साहेबांनी दिली आहे तुमच्याकडे, त्याची चौकशी करा.
प्रश्न विचारा.
माझं म्हणणं आहे की या असलेल्या कंपन्यांनी ज्या पद्धतीने इतर राज्यामध्ये केलेलं आहे, या राज्यामध्ये ती तफावत आलेली आहे. आणि आता दुसऱ्या कंपन्या आता एकोणीस नंतर ज्या त्या रेग्युलर कंपन्या देत आहेत, त्या सर्व्हिस देत आहेत, त्यांचा रेट किती आहे त्यांची माहिती घ्या.
होऊ शकते
ते नंबर प्लेट लावून देतात त्यांचा रेट किती आहे.
किंवा उद्या.
सरकारला तेवढं या वाढीव दरामध्ये देण्याचं काम काय? हे वाढीव दर जर सिद्ध झाले तर ज्या अधिकाऱ्यांनी अशा प्रकारची माहिती दिली त्या अधिकाऱ्यावर तुम्ही ताबडतोब कारवाई करणार का? आणि जर या असलेल्या तफावतीमध्ये जर सभापतींच्याकडे आपण जो पुरावा देणार आहे, आम्ही देणार आहोत, त्यात जर ते निदर्शनास आलं तर तशा पद्धतीने राज्यामध्ये आपण दर कमी करणार आहात का? दुसरा, तिसरा, आपण जी मुदत दिलेली आहे, मी आज लिहून देतो तुम्हाला, त्या मुदतीमध्ये सुद्धा काम पूर्ण होणार नाही. तालुक्यावर तर काम सुरूच झालेलं नाही. जर या मुदतीमध्ये जर या कंपन्यांना काम पूर्ण करता येत नसेल तर सरकार मुदतीमध्ये काम करून घेण्यासाठी.